नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि सकाळचे 11:15 झालेले, घरातले सर्व कामं झाले, देवपूजा वगैरे. आणि आज सोमवार असल्यामुळे ना मी सर्व पहिले देवपूजा वगैरे, झाडू पोछा सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. बघू शकता. उचल ना कृष्णा ते. तर त्याला गुस्सा आलेला आहे, त्याला मी फटकवलं तर कामच करत नाही. आणि अभ्यासाला आता TV पाहतोय, अर्धा तास झालेला आहे TV पाहतोय, त्याच्यामुळे त्याला मी ओरडले तर तो गुस्सा करून बसलेला आहे. त्याला पण हे होतं, किचन वगैरे आवरलं गेलेलं आहे, हे बघू शकता. किचन बाकीचे भांडे घासले गेले आणि आता कांदा मिरच्या तीच कापत होती, कांदे कापून ठेवलेले. तर काय बनवावं तेच समजत नाही मला. तर गॅस आणि तिने बघ गुडिया, मी चपात्या बनवते, दम मारना बाई, हे अशा जाड चपात्या. थांब ना बेटा,
बाई, ती पोळी तुझ्या तिथं तेल लावून दिलं ना रे, पूर्ण तवा काळा होऊन गेला.
थांब, मी चपात्या बनवते. चिमणी चालू केलेली नाही आहे, चिमणीचा वा किचनमध्ये पूर्ण येतोय. माझे पोर बिलकुल ऐकत नाही. आणि 2 दिवसापासून ना पाणी संपून जात होतं, तर मग आम्ही ना जार भरून आणत होतो आणि तो जार इथे ठेवलेला आहे. आता कपडे घालून आले, आता कशी दिसते बरं, छान दिसते का नाही? हॉलमध्ये कूलर लावायला लावलं, इतकी गरमी होते. तर आता तर गरमी सहनच होत नाही आमच्याकडनं, तर खूपच गरम होते. बसला गुस्सा करून दादा, दादा गुस्सा झालाय. आणि हे ड्युटीला गेलेले. तर चला पोळ्या टाकते मी, हिला काही जमत नाही आहे व्यवस्थित, तरी पण मुलीचे जाते तर नरम पोळ्या जमत नाही तिला, कडक पोळ्या राहता. तर मी आता चपात्या बनवते आणि मग बोलते तुमच्याशी. तर माझा स्वयंपाक झालेला आहे, चपात्या वगैरे करून घेतलेल्या आहे मी. आणि मी इथं बेसन बनवलं, हे बघा थोडंसं बेसन बनवलं, पापड बी भाजून घेतले 4 इंच 4. आणि मी गुळवणी करते, खानदेशमध्ये गुळवणी चपातीसोबत खाता. आणि ती गुळवणी कशी बनवते मी ते पण तुम्हाला मी दाखवते. तर आमच्याकडे गावरानी तूप काही खात नाही, गुळवणीमध्ये गावरानी तूप टाकायचं, पण ते तूप कोणीच खात नाही. तर मग मी तेल टाकणार आहे. गुळ आहे ना, गूळ घेतलेला आहे, गुळाचं पाणी करून घेतलं आहे. आणि जास्त पाणी नाही करायचं, घट्टच पाणी करायचं, आपल्याला किती गोड लागतं त्याप्रमाणे. तर मी इथं गाळून घेते, त्याच्यात कचरा राहतो गूळमध्ये. तिकडून धरणीस तर मी इकडनं धरलेलं आहे. पेटव गॅस आहे बघ, हे लाईटर इथं ठेवलं आहे. आणि गॅस वट्टा बी माझा क्लीन करून घेतला मी. आणि इथं आहे ना
गुळाचा डबा कोणता आहे?
तिथं आहे बघ. तर गुळाच्या डब्यात गूळ संपलेला होता ना, तो धुवून टाकला होता मी, ठेव. आणि मी इथं हे ठेवलेलं आहे. तर याच्यात मी काय टाकणार आहे तुम्हाला पण, याच्यात गावरानी तूप टाकता, पण गावरानी तूप मला बी आवडत नाही आणि माझ्या मोठ्या मुलाला पण आवडत नाही. तर मी तेल टाकते याच्यात, आणि तेल असं भरपूर टाकायचं खायला, म्हणजे खूप छान लागतं.
तर मी इथं तेल घेते. गावरानी तूप भरपूर आहे, पण मुलं खात नाही, त्याच्यामुळे मी तूप टाकत नाही. आणि मी इथे ना एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, ते खोबरं पण मी टाकून देते. मावो, इकडे, मला तुझी हेल्प पाहिजे.
काय?
हे खोबरं टाक व्यवस्थित, त्याला लागलेलं आहे प्लेटला. तर ताई गुळ खोबरं टाकून देते. आणि खोबरं जास्त टाकायचं, म्हणजे ते चपातीला लागतं ना, खूप छान लागतं. आणि इथं चांगलं आपण शिजवू देऊ. बघा किती छान झालंय. चपातीसोबत खूप छान लागतं, मला खूप आवडतं. आणि आपण एक चपाती मोडून खाऊ शकतो, खूप छान लागतं. आणि ज्याला गोड आवडत असणार ना, त्याला माहिती आहे, मला आवडतं. आणि असं आहे ना, बेसनसोबत खा, खूप छान लागतं. चपातीचा चुरा करा, त्याच्यात हे टाका आणि बेसन करा त्याच्याबरोबर आणि बेसन खा, खूप छान लागतं. हा पाहुणचार आहे ना, पहिले बाया पाहुणे रावणे यायचे जुन्या जमान्यात. आता तर नवी पिढीमध्ये तर करत नाही, पण जुन्या पिढींमध्ये माझ्या सासून ते पण सांगायचे का त्या माझ्या सासऱ्यान त्यांचं सहा भावांचं खटलं होतं, तर त्यांच्यात करायचे. आणि माझ्या आईन ते पण सांगायचे, आम्ही पाहुणे जरी आले तर असं करायचो बुवा, गुळवणी करायचे. तेव्हा गुळवणी भेटायची नाही आणि आम्हाला पण असं वाटायचं, उरेन का नाही बुवा ती, तर आम्हाला भेटेन का नाही. आणि आता भेटतं तर आता ते खात नाही, त्यांना डायबिटीस वगैरे शुगर असं आहे, तर त्यांना असं आठवण येते. आणि मी जर बनवते तर मग मला पण आठवण येते, ते सांगायचे. तर माझी सासू बी सांगायची, आम्हाला भेटायची नाही बुवा, सर्वांना पोरं राहायचे. तर आता मी ती बनवली आहे आणि किती बराच दिवस झाले मला, 1-1.5 वर्ष जरी झालं असणार गुळवणी बनवून. आणि आज मला अचानक, मी बेसन बनवत होती ना, तर मला अचानक आठवण आली, तर चला आपण आज ना गुळवणी बनवू बुवा असं. तर मी गुळवणी <laughs> बनवलेली आहे. ही जुनी रेसिपी आहे आणि त्याच्यात काही नाही टाकायचं. कोणी विलायची टाकतं, ते विलायची वगैरे मला काही आवडत नाही. तर मला अशी सिम्पलच अशी आवडते, गावरानी तूप बी आवडत नाही. तिला थोडीशी आपण शिजू देऊ, म्हणजे आपलं कसं खोबरं पण व्यवस्थित असं नरम होईल, चपातीसोबत असं कचकन लागणार नाही खायला. आपण ते खोबरं टाकतो ना, तर असा छान वास येतो. तर आपण करंज्यांना कसं सांजा वगैरे टाकतो आणि तसा वास येतोय, खूप छान असा गोड गोड वास येतोय. जेवण करतो आम्ही आणि मग बोलते तुमच्याशी.
तर दुपारी खूप छान जेवण झालं आणि गुळवणी इतकी छान झालेली होती. तुम्ही नक्की करून बघा. काही लागत नाही तिला, फक्त गूळ आणि तेल आणि खोबरंच लागतं. तर तुम्ही तूप खात असणार, गावरानी तूप, तर गावरानी तूप टाका, खूप छान लागते. तर सर्वांनी खाल्ली, फक्त थोडी उरलेली आहे, तर ती गुडियाने खाल्ली नाही, फक्त मी आणि यांनी. तर कृष्णाला बी आवडली, त्याने बी खाल्ली. तर गुड्याला आवडली नाही, तिने काही खाल्ली नाही. पण सर्वांना आवडते, असं नाही आहे तर कोणाला आवडते कोणाला आवडत नाही, पण खूप छान लागते. मुलं येते सध्या, मुलं येते, मुलांना कसं हे नाही ते ते, तर तिने खाल्ली नाही, पण माझ्या कृष्णाला खूप आवडली, यांना बी खूप आवडली आणि मला पण. तर माझं इतकं पोट भरलं तर मी ना एक चपाती मी त्याच्यातच चुरून खाल्ली. आता चहा ठेवला आहे मी. तर मी दूध उरलेलं होतं त्याच पातेलीमध्ये ठेवून दिलं, तर माझी पातेली ही ना पूर्ण काळी झाली. म्हटलं आता तिच्यातच उरलेलं आहे. आणि मी इथं इकडचं किचन पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे, फक्त 2-3 भांडे पडलेले, ते भांडे आता मी चहाच्या पातेलीबरोबर धुणार. आणि मग सकाळपासून म्हणजे मी दुपारी थोडाच आराम करते माझ्या, म्हणजे 2-3 दिवसापासून तर जास्त आरामच होत नाही आहे, थोडाच आराम करते मी. तर जो पाहत असणार त्याला माहिती असणार. तर माझे दोन प्रकारचे अजून व्हिडिओ राहता, शॉर्ट व्हिडिओ पण राहता आणि मी खानदेशी याच्यावरती पण व्हिडिओ करते, ते पण व्हिडिओ राहता. आणि व्हिडिओ करायला खूप वेळ लागतो. तर मी 2-3 दिवसापासून म्हणजे आरामच नाही आहे माझा. जसं माझी आई गेली तशी पहिल्या दिवशी आराम केला मी, तर आता 2 दिवसापासून तर मला बिलकुल आराम नाही आहे. आणि आज पण मी फक्त 5-10 मिनटंच थोडीशी लेटली. तर माझे भांडे पडलेले होते, ते भांडे आता मी घासते पण, आणि मग राऊंड मारायला जाणार. पहिले चहा घेते, चहा झाला आहे माझा, पातेली काळी झाली माझी. चहा घेते आणि मग बोलते. बाहेर जाते मी. आणि ऊन बघा किती ऊन येतं.
जाय तू कपडे काढ, मी लॉक लावते तोपर्यंत.
लावते का ताई? चप्पल टुचते ना ग.
कोणसी?
कपडे मी इथं चेअरवरती जमा करते, आता तिथून आल्यावरच घड्या मारेल. आणि दूधवाला येईल ना तर दुधाची पातेलीसुद्धा मी बाहेर ठेवलेली आहे. कपडे काढून घेते. कसं तिकडनं येताना मग मला संध्याकाळ होऊन जाते आणि अंधार पडून जातो. गप्पा मारण्यामध्ये उशीर, टाईम कुठे जातो कळत नाही. तर कपडे मिपडे काढून घेतलेले राहिले का कसं मग आपण उशिरा बी आलो मग काही टेन्शन राहत नाही. त्याच्यामुळे मी कपडे वगैरे सर्व काढून जाते, घरातले बी काम आवरून जाते. तिथून आलं म्हणजे स्वयंपाकाचं स्थान राहतो.
चल, लागली नाही का? चाबी ठेवून दे बेटा.
कोणीतरी ना उलटी चाबी लावून दिली होती.
चाबी ठेवून ते घे. तर आम्ही मंदिरात आलेलो आहे आणि मंदिरात बसले. काय खातोय? पाणीपुरी. दर्शन झालं आमचं. भेटत.
घाला चप्पल घाला तुम्हाला गरम होतं.
चला.
त्याच्याकडे खिशात पडली होती.
जातोय का तू तिथं? जातोय. इकडे बघा, व्यायाम हे करतोय.
चल ना.
पिल्या.
चल ना ग.
तर माझी मैत्रिणीची आई आलेली होती आणि त्याच कवपर्यंत बसल्या. काय झालं? कुंकू लागला का? त्याच कवपर्यंत बसल्या आणि उशीर झाला. किती वाजले का आता? तरी 8, 8:30 वाजून गेले ना. तर आता मी आणि गुडिया राणीचं डिमांड होती पावभाजी, वडापाव बनव, तर वडापाव बनवते. तिने बटाटे छिलून दिले.
आता काय करायचं सांग.
तेल टाकलं, जिरं टाक. तर इथं मी वडापाव बनवते आणि वडापाव मी बनवते ना तेव्हा मी आहे ना भाजी एक्स्ट्रा बनवून ठेवते. तुम्हाला तर सांगितलेच मी, एक्स्ट्रा भाजी बनवली का सकाळी आहे ना मुलांना मी काय म्हणतात पराठे बनवून देते, नाही तर मग दाबेली वगैरे बनवून देते, त्याच्यातच मसाला मिक्स करून देते, पिठी साखर वगैरे टाकून शेंगदाणे वगैरे भाजून.
चमचा काढून सर.
तर एक्स्ट्रा बनवते थोडीशी, पोरांचा सकाळी नाश्ता बी होऊन जातो.
हे घेऊ मम्मा.
कोणती नाही ना. तर मी ना अशी पुरी तयारी करून घेतली, पाणी पिलं ना त्याच्यात. तर पूर्ण तयारी करून घेतलेली आहे मी. इथं तर गुडिया राणी पीठ मळून गेली आणि ते गेले आईस्क्रीम खायला गेले. ते म्हणे आम्हाला गरम होत आहे मम्मी, काहीतरी आईस्क्रीम खाऊन येतो नाही तर गोला खाऊन येतो म्हणे. म्हटलं ठीक आहे तुम्ही जा. तर मी इथं मग ते पोरं गेलेले आहे तोपर्यंत मी इथं पूर्ण तयारी करून घेतलेली आहे, म्हणजे आल्यावर लगेच खाते ते. मिरच्या पण मी नाही ना कट लावून घेतला आणि इथं मी आम्हाला जेवढे पाहिजे ना तेवढे वडापावचे हे काढून घेतले, बॉल करून घेतले. आणि इथं भाजी पडलेली आहे, ती भाजी मी काढून ठेवली. सकाळी आमचे पराठे नाही तर काहीतरी होऊन जाईल त्याचं, तर मी अशी एक्स्ट्रा भाजी करून ठेवते. आणि मुलांचा टिफिन राहतो ना तेव्हा पण मी असंच करते. तर सकाळी मग पटकन होतं, आपली काही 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 होत नाही आणि मला तशीच सवय पडून गेली तर मी तसंच करते. तर ते काढून ठेवलं आहे, सकाळी मुलं खाऊन घेता, मग नाश्ता होऊन जातो. तर कधी कधी मग त्याच्यावरतीच राहतात ते, स्वयंपाक करायची सुद्धा गरज येत नाही मला. लहान पोरं आहे ते कितीच तरी खाता. तर मग मी इथं पूर्ण तयारी करून करून आता वडे काढून घेते. पहिले मिरच्या तळून घेणार मी त्याच्यात.
मिरच्या करून घेते. मिरच्या होत आहे आपल्या. आणि ते मागच्या रूममध्ये बसले. काय हो? काय नाही ना? तर गुडिया गेलेली आहे आणि दादा पण गेलेला आहे. कूलरमध्ये पाणी नव्हतं, तो लगेच कूलरमध्ये पाणी लावून दिलं. तर म्हटलं आपण वडापाव खाणार तर मग गरमी लागेल, तर त्याच्यामुळे पहिले आम्ही कूलरमध्ये, त्यांनी आणि मी कूलरमध्ये पाणी भरून दिलं. काही नाही, नळीच लावायची राहते, इकडून बघावं लागतं. त्यांनी नळी लावून दिली पटकन आणि गुडिया गेलेली आहे. आणि जवळच आहे ना, त्याच्यामुळं काही भीती नाही आहे. दोघी भाऊ बहिणी गेलेले आहे ते केव्हाच. येतात. हां, येत आहे ते, दिसले मला. तर चला, मी त्यांचीच वाट बघत होती. कसं मुलं आहे म्हटलं. तर आता मी मिरच्या पण झाल्या माझ्या, कमी गॅस करून घेतला मी. इथं मिरच्या पण तळल्या जातात. आणि लगेच मी काय केलं, ते कढईमधून काढून घेतलं आणि कढई धुवून चुवून लगेच ठेवून दिले. म्हणजे जेवण करायला बसू ना, गरमीचे ना भांडे घासायला मन नाही होत. मग जेवण झाल्यावर तर हे एकच पातेली राहते, मग ती पातेलीमध्ये जे उष्ट पडलं ते लगेच मी बाहेर फेकून देते आणि ती पातेली लगेच क्लीन करून घेते. तर सर्व काम माझं झालेलं आहे. असं काही इतका पसारा पडलेला नाही आहे माझ्या किचनवरती. फक्त आता आणि रोज संध्याकाळी आहे ना, मी काय करते, हा माठ धुवून घेते, धुवून चुवून पूर्ण क्लीन करून घेते आणि आपलं ॲक्वाची नळी त्याच्यात लावून देते. म्हणजे माठ भरला का लगेच मी बर्फ ठेवलेला राहतो, तो बर्फ मी टाकून देते. तुम्हाला सांगते मी बर्फ कसा ठेवलेला राहतो तर. तर हे बघा, इथं मी आहे ना दोन पातेल्या बर्फाच्या ठेवलेल्या आणि उद्या हे आपण बर्फच ठेवलेला आहे. हा पूर्ण बर्फ मी माठमध्ये रात्रीच टाकून देते, तर दिवसभर माझा माठ थंडाच राहतो. तर इथं मिरच्या झालेल्या आहे माझ्या. परत मी ते थंड पाणी त्याच्यात टाकते आणि परत बर्फाला ठेवते, कारण की माठ संपला की लगे मी ॲक्वाचं पाणी माठात टाकून घेते, परत ते माठमध्ये बर्फ टाकून घेते. तर दिवसभर जातो मला. आणि पाहुणे राहुणे आले परत मी तसंच करते, एक्स्ट्रा भरून घेते आणि लगेच त्याच्यातच बर्फ टाकून देते. तर वडापाव झालेले आहे माझे आणि गॅस बंद करते मी, पूर्ण करून घेतले. मुलं म्हणे मम्मी तुम्ही पण या आणि मग आपण सर्वजणी मस्त बसू कूलरमध्ये. आणि इतकी गरमी लागते, मरणाची गरमी आहे, इतकी गरमी आहे खूपच. तर झाले माझे वडापाव आणि मुलांसोबत खायचे ना मजाच वेगळी राहते. त्या मस्त्या करता, त्यांना आपण आरोड्या मारा, हे करा. ते बघा माझी गुडिया राणीचं चालूच आहे. तर चला, जेवण झालं आमचं. वडापाव इतके छान होते, खूपच छान. गुडिया राणीला बी आवडले आणि सर्वांना आवडले. आणि कृष्णाने ना कोन आणलेले होते, ते गेले होते तर कोन खातोय आम्ही आता सर्वजणी मस्त.
तर चला, आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.